कृपया चैनल को सब्सक्राइब ज़रूर कीजिए।
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. हातभट्टी दारूविरोधात जळगाव जिल्ह्यात मोठी कारवाई, एकशे चौतीस गुन्हे नोंद, चौदा पूर्णांक अठ्ठेचाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त. जळगाव जिल्ह्यात अवैध हातभट्टी दारूच्या विरोधात मोठी मोहीम राबवण्यात आली. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या आदेशावरून आणि पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी तसेच राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक व्ही टी भुकन यांच्या मार्गदर्शनाखाली ही संयुक्त कारवाई करण्यात आली. दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी एकाच दिवशी संपूर्ण जळगाव जिल्ह्यात पोलीस विभाग आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाने संयुक्तरित्या धाडसत्र राबवले. या धाडसत्रादरम्यान एकूण एकशे चौतीस गुन्ह्यांची नोंद करण्यात आली असून मोठ्या प्रमाणात दारू, कच्चे रसायन आणि एक वाहन जप्त करण्यात आले. ही कारवाई अत्यंत ठोस आणि प्रभावी ठरली. या मोहिमेमध्ये एकूण तेहतीसशे पंच्याऐंशी लिटर गावठी हातभट्टी दारू, वीस हजार एकशे पन्नास लिटर रसायन, कच्चा माल आणि एक चारचाकी वाहन असा एकूण चौदा लाख अठ्ठेचाळीस हजार सहाशे बासष्ट रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या संयुक्त कारवाईत पोलीस विभागाने नव्याण्णव गुन्ह्यांची नोंद केली असून दोन हजार आठशे पंचेचाळीस लिटर दारू आणि छप्पनशे तीस लिटर रसायन जप्त केले. या कारवाईची अंदाजित किंमत सहा लाख बारा हजार तीनशे ब्याऐंशी रुपये इतकी आहे. त्याचप्रमाणे राज्य उत्पादन शुल्क विभागाने पस्तीस गुन्ह्यांची नोंद घेतली असून त्यांच्या कारवाईत पाचशे चाळीस लिटर दारू, चौदा हजार पाचशे वीस लिटर रसायन आणि एक चारचाकी वाहन जप्त करण्यात आले असून त्याची एकूण किंमत आठ लाख छत्तीस हजार दोनशे ऐंशी रुपये इतकी आहे. अवैध दारू निर्मिती आणि विक्रीवर रोख बसवण्यासाठी प्रशासनाने उचललेले हे पाऊल जिल्ह्यातील अशा प्रकारच्या गुन्हेगारी प्रवृत्तीवर मोठा आघात करणारे ठरणार आहे. दरम्यान, जिल्हा प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की कुठेही अवैध दारू उत्पादन, विक्री किंवा वाहतूक होत असल्याचे निदर्शनास आल्यास त्वरित टोल फ्री क्रमांक अठरा अब्ज तेवीस लाख एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव किंवा व्हॉट्सॲप क्रमांक आठ चार दोन दोन शून्य शून्य एक एक तीन तीन वर माहिती द्यावी. नागरिकांनी दिलेली माहिती गोपनीय ठेवण्यात येईल, असेही प्रशासनाने स्पष्ट केले आहे.